नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ना अगदी दीड इंचाची शोल्डरची पट्टी पाहिजे आपल्याला, तर त्याची आपण कटिंग कशी करणार आहोत, त्याची त्याची मापं कशी टाकायची हे आपण आज बघणार आहोत. तर इथं मी जी नॉर्मल आपलं मापं असतात ते मापं मी टाकून घेत आहे, त्याची मी इथं मार्किंग करून घेते आणि मग तुम्हाला आपली एकदम छोटी शोल्डर पट्टी कशी टाकायची, आपण जे शोल्डर टाकलं आहे ते अगदी छोटं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी माझी मार्किंग ही याची बॅक साईडची मार्किंग मी इथं करून घेतली आहे. हे बघा ह्या प्रकारे मी मार्किंग करून घेतली आहे. आता आपल्याला बघायचं आहे की आता बघा हे शोल्डर खूप मोठं आहे, आपण गळा एवढा टाकला तर हे शोल्डर एवढं येत एवढं उरणार आहे आणि आपल्याला तर दीडच इंचाचं पाहिजे आहे, तर ते आपण कसं करणार आहे ते बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सगळे माझे जे ज्या पण लोकांनी माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केले आहे त्यांचे मनापासून मी आभारी आहे. जे पण माझे यूट्यूबचे चॅनल बघत आहे त्यांचे पण मी मनापासून आभारी आहे. तर चला आपण सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा आता इथं मी शोल्डर टाकला आहे आणि इथं गळा रुंदी पण मी टाकून घेत आहे. हे बघा साडेपाच मी इथं शोल्डर टाकला आहे आणि गळा रुंदी मी इथं अडीचवर टाकली आहे. आता आपल्याला दीड इंचाचं शोल्डर पाहिजे आहे, पण आता ही शोल्डर आपण समजा दीड इंचाचं शोल्डर शोल्डर पट्टी पाहिजे तर आपण इकडून इकडून अगदी शोल्डर कमी करून घेतलं आणि इथं टाकलं, तर एवढं शोल्डर कमी करून जर आपण ब्लाऊजची मार्किंग केली तर आपली ब्लाऊजचा गळा आपल्या ब्लाऊज पूर्णपणे बिघडून जाणार. किंवा आपण गळा रुंदी वाढवली, अडीच आहे तर साडेतीन करून टाकली, सव्वा तीन केली तरीही आपलं ब्लाऊज बिघडणार. मग आता काय करायचं तर बघा काय करायचं. आता इथं आपण हे जे शोल्डर आहे उरलेलं, जो आपण हा गळा टाकला आहे अडीचचा आणि शोल्डर उरला आहे आपलं तीनचं, हे बघा तीनचं शोल्डर उरले. आता तीनचं आणि आपल्याला दीड इंचाची शोल्डरची पट्टी ठेवायची आहे, तर आपलं दीड इंच हे एक्स्ट्रा आहे, तर ही दीड इंच आपल्याला कुठे आता कमी करायचं, तर दीड इंचाचे आपल्याला दोन भाग करायचे. आता दीड इंचाचे हे बघा ह्या प्रकारे आपण दीड इंचाचे असे दोन भाग करायचे, तर किती झाले हे पाऊण इंच. पाऊण इंच झालं ना, तर पाऊण इंचामधून आपल्याला काय करायचं आहे, हे बघा गळा आपल्याला इकडं अर्ध्या इंचाने गळा वाढून घ्यायचा आहे आणि अर्ध्या इंचाने आपल्याला शोल्डर कमी करून घ्यायचं आहे.
बघा अर्ध्या इंचाने आपला गळा वाढला आहे ना, अर्ध्या इंचाने आपला शोल्डर कमी झाला आहे. आता मी इथं फक्त तुम्हाला गळा रुंदीचे अंदाज आणि याचा सगळ्यांचा अंदाज सांगितला आहे. तुमची जी पण गळा रुंदी असेल ती तुम्ही टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानुसार तुम्ही हे शोल्डर कमी करायचं आहे. तर बघा आता इथं बरोबर हे शोल्डर दोनचं झालं आहे, हे बघा. आणि आता हे थोडं इकडून शिवण्यात जाणार आणि इकडून शिवण्यात जाणार, तर ते बराबर शिवल्यानंतर दीड इंचावर ते येणार आहे. तर बघा आता मी तुम्हाला मार्किंग करून दाखवते कशा प्रकारे. हे बघा आता हा मुंडा घ्यायचा आहे, इथं ह्या प्रकारे आखून घ्यायचा आहे आणि गळा पण आपला गळा आपला हा मागच्या साईडचा टाकायचा आहे. आता गळा समजा हा दहा इंचावर आहे. इथं तुम्ही जो पाहिजे तो शेप देऊ शकता. आपल्याला फक्त शोल्डर पट्टी छोटी कशी घ्यायची आहे ते बघायचं आहे. बघा ही दोन इंच उरली आहे शोल्डर पट्टी. आता मी तुम्हाला याची कटिंग पण करून दाखवते. ही जी शोल्डरची मेथड आहे ही आपल्याला फक्त डीप गळ्यामध्येच वापरायची आहे. जेव्हा आपला गळा हायनेक असतो, एकदम छोटासा असतो, पाचचा सहाचा, त्यावेळेस आपल्याला ही ट्रिक नाही वापरता येत. बघा आता आता त्यानंतर आपले इथं अर्धा इंच आपलं हे शिवण्यात जाणार आहे आणि इकडं पण आपला अर्धा इंच शिवण्यात जाणार आहे. तर बघू आता आपली शोल्डरची पट्टी दीड इंचावर येते की नाही. हे बघा परफेक्ट आपली ही शोल्डरची पट्टी ही दीड इंचावर येत आहे. हां, तशीच तुम्ही एक इंचावरही करू शकता आणि दोन इंचाचीही ठेवू शकता. तुम्हाला जितकी छोटी शोल्डर पट्टी पाहिजे आहे अडीचपेक्षा कमी, तुम्ही ह्या पद्धतीने ती करू शकतात. आता तुम्हाला मी एक खोलून दाखवते. हे बघा गळा देखील डीप डीप गळा आहे. आणि अशा पद्धतीने जर शो छोट्या शोल्डर पट्टीच्या ब्लाऊजची जर तुम्ही कटिंग केली तर तुमचा गळा कधीच उतरणार नाही. तुम्ही कितीही डीप गळा घ्या, हा गळा कधीही उतरणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.